नमस्कार मंडळी, कालपासून एक नरेटिव्ह चालवला जातोय आणि हा नरेटिव्ह सगळ्यांना आश्चर्यचकित करणारा असा नरेटिव्ह आहे. खरं म्हटलं तर हा नरेटिव्ह काही कालच आलेला नव्हता, त्याही पूर्वी हा नरेटिव्ह आला होता आणि तो नरेटिव्ह येण्यासाठीच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनी एक चाल रचली होती. निवडणुकीच्या अगोदर शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वर्षा बंगल्यावर भेटले होते आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने हा नरेटिव्ह बाहेर आला. तो नरेटिव्ह कुठला सांगून टाकतो. तो नरेटिव्ह असा की निवडणूक निकाल लागल्यानंतर एकनाथ शिंदे हे महाविकास आघाडीत जाणार किंवा एकनाथ शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासोबत जाणार असा तो नरेटिव्ह होता. आणि त्या नरेटिव्हचं उगमस्थान हे अर्थातच शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यात झालेली ती भेट होती. आणि आता परत तो नरेटिव्ह कालपासून मीडिया चालवते. त्याचं कारण स्पष्ट आहे, कारण महाविकास आघाडीला या निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळणार नाहीये. महाविकास आघाडी ही महायुतीच्या मागे राहणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मग सत्तेसाठी अमक्या पक्षाला फोडणं, तमक्या पक्षाला फोडणं हे सुरू होणार आहे. आणि आता त्यांचं टार्गेट हे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबद्दल गैरसमज निर्माण करायचे आणि त्या गैरसमजातून मग आपला हेतू साध्य करून घ्यायचा असा एकंदरीत शरद पवार यांचा डाव आहे. आणि त्यांनी अगदी पद्धतशीरपणे मीडियाला हाताशी धरलेलं आहे. ती भेट शरद पवार यांची वर्षा बंगल्यावरची ती खरं म्हणजे होण्याची काही गरज नव्हती, पण पवार चाल खेळत असतात तशी त्यांनी चाल खेळली आणि मीडियाला एक कारण मिळालं एकनाथ शिंदे यांच्याबद्दल गैरसमज निर्माण करायला. पण मित्रांनो, राजकारण आहे, राजकारणात काहीही होऊ शकतं आणि सत्तेच्या राजकारणात तर कोणीही कोणासोबत जाऊ शकतं. आपण मागच्या 5 वर्षांमध्ये हेच पाहत आलेलो आहे आणि महाराष्ट्रामध्ये जो काही राजकीय विचका झालेला आहे तो अनुभवलाय. आता एकनाथ शिंदे खरंच शरद पवार यांच्या सोबत जातील का, हा मुख्य प्रश्न आहे. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे जर शरद पवार यांच्या सोबत गेले तर ती त्यांची राजकीय आत्महत्या ठरेल एवढं मात्र निश्चित आहे.
उद्धव ठाकरे यांनी 2019च्या निवडणुकीनंतर शरद पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. शरद पवार यांच्यासोबत उद्धव ठाकरे का गेले? कारण त्यांना मुख्यमंत्री पद हवं होतं आणि तसं मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी ते शरद पवार यांच्यासोबत गेले. त्यांनी भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला. अर्थात ही भाषा उद्धव ठाकरे यांची भाषा आहे, त्याच भाषेत मी सांगतोय की त्यांनी भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला. त्याही पेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठी खंजीर खुपसला, कारण महाराष्ट्रातल्या जनतेने उद्धव ठाकरे म्हणजे ती शिवसेना आणि भाजप या युतीला बहुमत पर्यंत आणून ठेवलं होतं. पण उद्धव ठाकरे तिथे गेले आणि हा सगळा विचका झाला. पण म्हणून उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद हे 5 वर्ष टिकलं का? नाही टिकलं. जर उद्धव ठाकरे राजकारण खेळत असतील तर निश्चितच फडणवीस देखील राजकारण खेळू शकतात आणि ते त्यांनी दाखवून दिलं. उद्धव ठाकरे यांचा पक्ष फुटला, शिवसेना दुभंगली गेली आणि शिवसेनेची उबाठा सेना आणि मूळ शिवसेना अशी दोन शकलं झाली. आता उद्धव ठाकरे गेले कुणाबरोबर? महाविकास आघाडी बरोबर. तर ती त्यांची राजकीय आत्महत्या ठरली का? तर 100% ठरली, कारण त्यांचा पक्ष फुटला, त्यांचं मुख्यमंत्री पद गेलं, औटगटकेचं मुख्यमंत्री पद होतं ते संपलं. आज परिस्थिती अशी आहे की उद्धव ठाकरे हे आपल्या स्वतःलाही प्रस्थापित करू शकत नाहीयेत. त्यांचा पक्ष तर लांब राहिलेला आहे, ते नाही प्रस्थापित करू शकत आहे. आता हा सगळा अनुभव गाठीशी असताना एकनाथ शिंदे तसं काही धाडस करू शकतात का? राजकारणात काहीही होऊ शकतं, ते करू शकतात नाही, पण त्यांनी जर ते धाडस केलं तर मात्र पुन्हा शिवसेना जी एकनाथ शिंदे यांच्याकडे जी शिवसेना आहे ही तुटल्याशिवाय राहणार नाही. कारण तिथे जाऊन शरद पवारांकडे जाऊन एकनाथ शिंदे कदाचित मुख्यमंत्रीपद राखू शकतील, पण त्यामुळे मित्रांनो एकनाथ शिंदे यांचाही पक्ष फुटू शकतो. एकनाथ शिंदे यांनी भाजपचं प्रेम पाहिलंय, भाजपचा युतीचा धर्म बघितलेला आहे. आज एकनाथ शिंदे यांच्याकडे इतकी पॉवर आहे की ते थेट अमित शहांशी देखील बोलू शकतात. इतकं भाजपने त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे.
त्यांचे आमदार कमी होते तरीही त्यांना मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. आता परिस्थिती अशी आहे की ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री होणार, पण हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. कदाचित एकनाथ शिंदे महायुतीत राहूनही मुख्यमंत्री होऊ शकतात. अशी सगळी परिस्थिती आहे. आणि म्हणतात ना की भरलेल्या ताटावरून वडापाव खायला जायचं, भरलेल्या ताटावरून उठायचं आणि वडापाव खायला गाडीवर जायचं, तशी परिस्थिती एकनाथ शिंदे हे आपल्यावर येऊ देतील का? मंडळी, सध्या तरी तशी शक्यता मला दिसत नाही. पण अगोदर सांगितल्याप्रमाणे राजकारण आहे आणि राजकारणात काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे असं करू शकतील का? करू शकतील किंवा नाही. नाही केलं तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाचं भवितव्य उज्ज्वल आहे. जर त्यांनी तसं केलं तर मात्र एकनाथ शिंदेची ती राजकीय आत्महत्या आहे. दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की शरद पवार हे बर्मुडा ट्रायंगल आहेत. जो जो त्यांच्या सोबत गेला तो संपलेला आहे. या अगोदर शेकाप जनता दलाने तसा अनुभव घेतला, कम्युनिस्ट पक्षाने तसा अनुभव घेतला, आता उद्धव ठाकरे तसा अनुभव घेतायत. त्या यादीमध्ये एकनाथ शिंदे यांची भर पडावी का असं कदाचित एकनाथ शिंदे यांना वाटणार नाही. पण मुख्यमंत्री पदासाठी काहीही, उद्धव ठाकरे यांनी तेच केलं. स्वतःला मुख्यमंत्री पद हवं यासाठी पक्ष बघितला नाही, ती चूक एकनाथ शिंदे करणार नाहीत असं आत्ता तरी वाटतंय. कारण एकनाथ शिंदे यांच्याकडे नव्याने पक्ष आलेला आहे, तो पक्ष त्यांना बांधायचा आहे, संघटना उभी करायची आहे. यासाठी भरभक्कम असं पाठीशी कोणी हवं असतं आणि त्याही पेक्षा सत्ता हवी असते आणि त्या सत्तेचा लाभ हा पक्ष संघटनेसाठी झाला पाहिजे, जो उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीत केला नाही. मंडळी, म्हणतात ना, इतिहासातल्या चुकातून सुधारायचं असतं.
त्या चुका पुन्हा केल्या तर इतिहास माफ करत नाही आणि होणारा रास तर होतोच. एकनाथ शिंदे तसं काही करणार नाहीत अशी अपेक्षा करतो. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.